प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay असो छान दाखवलंय त्यांनी पुन्हा एकदा. आज ही सुरेखा बिचारी एकटी पडली आहे. पिंकी सांगते की हे शांताराम काका आहेत, संग्राम भाऊजींचे खरे वडील. हे ऐकून मात्र बापूसाहेबांच्या पायाखालची जमीन सरकली. पण सुरेखा मात्र नाकबूल होत असते. पिंकी म्हणते, ओरडू नका सुरेखा मावशी, तुम्ही स्वतः कबूल केलंय तुमच्या तोंडाने. हे बघा सुरेखा मावशी, आता तुमचा खेळ खल्लास झालाय. Is it pinky promise? मी तुम्हाला या घरात आणलं होतं, आता मीच हे सगळं खतम करणार. सुरेखा तरी पण म्हणत असते, नाही नाही, हे सगळं खोटं आहे, ही पिंकीची चाल आहे सरकार, अहो हे पिंकीचं कारस्थान आहे, मी मी काहीही केलेलं नाहीये. पिंकी म्हणते, ओरडा सुरेखा मावशी, त्याचा काहीही उपयोग नाहीये, स्वतःला फार चालाक समजता ना तुम्ही, पण माझ्या प्लॅनमध्ये तुम्ही अलगद अडकलाय. संग्राम भाऊजींना आणि शांताराम काकांना आयुष्यभर फसवत आलाय तुम्ही, त्या दोघांनाच विश्वासात घेऊन मी तुमचा प्लॅन तुमच्यावर उलटला. आता पिंकीने हा प्लॅन कसा बनवला हे पिंकीने सांगितलंय सगळ्यांना. तर जेव्हा संग्राम आणि युवराजचे भांडणं सुरू असतात तेव्हा संग्राम पिंकीवर अविश्वास दाखवत असतो आणि मग मध्येच तिथे शांताराम काका येतात आणि म्हणतात, बेटा ही मुलगी खरं बोलतीये, तुमच्या दोघांचे एक गोळीचे आवाज ऐकले आणि मग मी परत आलो, मी इथून पळून गेलो होतो घाबरून, पण मी इथे येऊन बघतो तर काय तुमच्या दोघांमध्ये वाद चालू होता. संग्राम म्हणतो, तुमच्या चेहऱ्याला तर पट्ट्या लावलेल्या होत्या ना? शांताराम काका म्हणतात, नाही नाही, मी बरा आहे, मला काही पण झालेलं नाहीये. युवराज म्हणतो, तुला अजून पण डोक्यात काही शिरलं नाही का रे संग्राम? पिंकी म्हणते, अहो संग्राम भाऊजी, हेच खरे शांताराम काका आहेत. आता मला माहिती नाही कुठल्या शांतारामशी तुमची भेट घडवून आणली आहे सुरेखा मावशीने, पण हे जे समोर आहेत तेच खरे शांताराम काका आहे. मला असं वाटतंय की त्यांच्या चेहऱ्यावर म्हणजे तो चेहरा तुम्ही ओळखू नये म्हणून त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर पट्ट्या बांधल्या असतील, तुम्हाला फसवलंय तुमच्या आईने. पण तरी सुद्धा संग्राम म्हणतो असो, नाही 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 नाही, हे सगळं मी माझ्या आईच्या तोंडून ऐकेल तेव्हाच मला विश्वास बसेल, कशावरून तू खरं बोलतेय मला अजूनही विश्वास नाही बसत आहे. मग पिंकी म्हणते, ठीक आहे, माझ्याकडे एक प्लॅन आहे, मी तुमच्या आईच्या तोंडून सगळं वदवून घेईल, पण फक्त तुम्ही माझ्या प्लॅनमध्ये मला सामील व्हा. आणि मग पिंकीने सगळ्यांना तिचा प्लॅन समजवलाय जो आपल्याला ऐकवला नाहीये. पिंकी मग म्हणते, शांताराम काका मला तुमची मदत लाग, तुम्ही माझी मदत कराल ना? मग सुरेखा मावशीला बोलतं कसं करायचं ना त्याचा प्लॅन माझ्याकडे आहे. आता हे शांताराम काका म्हणतात, होय पोरी, मला बी हे सगळं समजा सत्य बाहेर आणायचंय. अगं पोरी, तुला पाहिजे ती मदत करायला मी तयार आहे, बोल तुझ्या डोक्यात काय आहे. पिंकी जेव्हा तो प्लॅन सांगते तेव्हा संग्राम म्हणतो, मला काही हा प्लॅन मान्य नाहीये. युवराज म्हणतो, अरे बाबा पण का? संग्राम म्हणतो, नाही ठीक आहे, माझे वडील आहेत हे, हे अजून प्रूव्ह झालेलं नाहीये, पण ह्या सगळ्या प्लॅनमध्ये ह्यांच्या जीवाला धोका असू शकतो. आता संग्रामचं हे बोलणं ऐकून या शांताराम काकांच्या डोळ्यात अश्रू येतात. ते म्हणतात, पोरी अजून बी मला अजून पण मला आशेचा किरण वाटतोय, म्हणजे माझ्या पोरामध्ये माझा अंश आहे, तो माणुसकी जपू नये, हा सगळा सुरेखावर नाही गेला, याला सगळं सत्य कळण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे, मी सगळा धोका पत्करायला तयार आहे. आता प्रेक्षकांनो, इथून पुढे जे काही झालं ते तुम्हाला माहितीच आहे. पिंकीने कशा प्रकारे शांताराम काकांना बेडरूममध्ये आणलं आणि छबीला सगळा प्लॅन समजवला आणि शांताराम काकांना सुद्धा, आणि शांताराम काकांना तळघरात लपवलं, जेणेकरून या सुरेखा मावशीचं सत्य सगळ्यांच्या समोर यावं. म्हणजे ही सगळी या सगळ्यांची मिळून मिलीभगत असते.
तर आता सुरेखा खूप घाबरली आहे, ती उघडी पडली आहे की सुरेखा मावशीला म्हणत असते, सुरेखा मावशी माणूस कितीही चालाक असला ना तरी त्याची पापं हा वरचा देव बरोबर व्याजासकट परत करत असतो. आता ही सुरेखा सगळ्यांना गयावया करायला लागते, सरकार अहो ही पिंकी खोटं बोलतीये, अहो अहो तुमचाच मुलगा आहे संग्राम. पिंकी म्हणते, अहो सुरेखा मावशी कशाला उसनं खोटं बोलताय, अहो तुम्ही स्वतःच्या तोंडाने कबूल केलंय हे सगळं. सुरेखा म्हणत असे, हे सगळं खोटं आहे संग्राम, मी सांगते तुला, अरे अरे ही पिंकी खोटं बोलतीये. संग्राम चिडतो आणि म्हणतो, आई बस कर आता, माझं अख्खं आयुष्य तुझ्या या खोटं बोलण्यामुळे वाया गेलंय ग, आता तरी ही नाटकं पुरे कर. आता तिथे सगळेजण आहेत प्रेक्षकांनो, सुशीलाबाई सगळे सगळे, पण आता ही सुरेखा म्हणत असते, नाही रे ही पिंकी युवराज तुला खोटं बोलताय, आपल्यामध्ये फूट पाडताय, अरे नाही मी खरं सांगतेय तुला संग्राम. सुरेखाचं संग्राम काही ऐकून घ्यायलाच तयार नाहीये. पिंकी म्हणते, सुरेखा मावशी तुम्हाला आणखीन पुरावे हवेत का? पण मी जर आणखीन पुरावे दिले ना तर तुमची छितू होईल बाहेर समाजात, त्यामुळे सत्य कबूल करून टाका आता. बापूसाहेब पण सुरेखावर चिडलेले असतात. सुरेखा त्यांना म्हणते, संग्राम आपलाच पोरगा आहे हो सरकार, अहो सरकार असं करू नका हो, विश्वास ठेवा माझ्यावरती, अहो दवाखान्यात पण बाप म्हणून तुमचीच नोंद केली आहे ना आपण. आता मात्र सुशीलाबाई चिडतात आणि तिचा हात धरून म्हणतात, ए अवदसे चल निघ इथून, आता एक शब्द जरी बोललीस ना तर जीभ हासडून हातात देईल. आणि आता तिच्या कानशिलात लगवतात. आता मात्र बापूसाहेब पण चिडलेत, पण तरीसुद्धा ही सुरेखा संग्रामला म्हणते, अरे काहीतरी कर संग्राम, बघ या सुशीलाबाईने माझ्या कानाखाली लगावली आहे. या सुरेखाला काही समजेना, ती सैरभैर झाली आहे, काय करावं कुठे जावं काहीच कळत नाहीये, कारण सगळ्यांनी तिच्यावर अविश्वास दाखवलाय. संग्राम म्हणत असतो, आई बस कर आता, असं म्हणून संग्राम वर गेलाय. आता सगळेच जण संग्रामच्या मागे वरवर गेले. सुरेखा म्हणत असे, संग्राम ऐकून घे रे, अरे आपल्या दोघांमध्ये फूट पाडताय हे सगळेजण. सगळेच जण आता वरती हॉलमध्ये जमा झाले. सुरेखा म्हणत असे, तुम्ही सगळे मिळून तोडताय माझ्या पोराला माझ्यापासनं. सुशीलाबाई म्हणतात, ए अवदसे गप्प बसा आता, आवाज करू नकोस, तोंड बंद कर तुझं. हे बघा साहेब, तुम्ही हिची अजिबात हायगाई करू नका, हिचं तोंड काळं करून हिची गावामध्ये धिंड काढा. सुरेखा म्हणते, अहो साहेब माझी बाजू तरी ऐकून घ्या. सुशीलाबाई म्हणतात, भरपूर संधी दिलेली आहे तुला आतापर्यंत आम्ही, तू ना तू या घराला लागलेली कीड आहे, आधी या घाणीला बाहेर काढा तुम्ही साहेब, आता ना तुझा हा समूळ नायनाटच करून टाकते मी, जा जा आता तुझ्या खोलीत जाऊन पड गुमान गपचूप, उद्या सकाळी बोलेल मी तुझ्याशी सुरेखा. आता सुरेखा काही बोलणार तेवढे बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, बस करा तुम्ही दोघी जणी, तुम्ही दोघी जणी बोलताय पण आमच्या डोक्यामध्ये घनाचे घाव पडतायत, आता आवाज करू नका, शांत बसा सगळेजण. पण आता सुशीलाबाई म्हणतात, ते काही नाही, मला ही बाई आपल्या घरात नकोय, मला डोळ्यासमोर पण नकोय ही बाई. बापूसाहेब म्हणतात, झालं का तुमचं सुशीला देवी, मी बोलू का आता? आता हे बापूसाहेब म्हणतात, शी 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 सुशीला देवी काय केलं तुम्ही, अहो राजकारण तर मी करतच होतो हो, पण तुम्ही माझ्यापेक्षाही खालच्या थराला गेलात, तुमच्यासारखी विश्वासघाती बाई मी बघितली नाही कोणी, तुमच्यावर अन्याय होत होता म्हणून भर पंचायतीमध्ये बायको म्हणून आम्ही तुम्हाला स्वीकारलं, सुशीला देवींवर आम्ही अन्याय केला, एवढा धोका दिला तुम्ही, आमच्यावरती प्रेम असल्याचं नाटक केलं तुम्ही. बापूसाहेब खोटं बोलताय हा, संग्रामकडे पैसा होता म्हणून यांनी बायको म्हणून तिला स्वीकारलंय असो, पण ते म्हणत असतात तुम्हाला प्रेम नको, माझा पैसा हवा होता फक्त. <laughs> बापूसाहेब काही धुतल्या तांदळासारखे नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, अहो साहेब मी लहानपणी जिचे रंगरांग ओळखले होते, बारा गावचं पाणी प्यायलेली बाई आहे ही, म्हणून मी हिला तेव्हाच घराच्या बाहेर काढलं होतं. अहो साहेब, आता शहाणे झाले असताल तर ही घाण या घराच्या बाहेर काढा. ही घाण मला आपल्या घरात नकोय, हिला आधी घराच्या बाहेर काढा. पिंकी म्हणत असते, हे बघा सुरेखा मावशी, तुम्ही चुकलायत हे आता कबूल करा. मला तुमचा अजून अपमान बघवला जाणार नाही. शेवटी तुम्ही पण माझ्या सासूच आहात. तुम्ही आता उद्या सकाळ झाली की सरकारवाडा सोडून निघून जा. पण तरी सुद्धा सुरेखा काही मान्य करायला तयार नाहीये. ती बापूसाहेबांना म्हणत असते, सरकार मला माफ करा, हे बघा मी चुकले. पण आता बापूसाहेब म्हणतात, मला तुमचं तोंड पण बघायचं नाहीये. पिंकी म्हणत असते, सुरेखा मावशी नका आटापिटा करू, हे बघा धोंडे पाटलांच्या घरात तुम्हाला स्थान नाहीये, म्हणजे खरं तर कुठल्याच घरात राहायची पात्रता तुमची नाहीच आहे. सुरेखा मावशी, तुम्ही नात्यांचा वापर करून पायदळी तुडवता आणि फेकून देता. माझी सासूबाई तुमची बहीण असून सुद्धा तुम्ही त्यांना अडकवण्याचा बरोबर प्लॅन केला. माझ्या बेडरूम मधल्या कॅमेऱ्यामुळे मला तुमचं हे सगळं सत्य आपोआप कळालं. तुम्ही तो हार लपवण्यासाठी माझ्या सासूबाईंना पुढे केला आणि स्वतः मात्र मागं राहिलात. माझी सासू अडकेल, माझ्या सासूबाई पकडल्या जाऊ नये म्हणून तो व्हिडिओ मी कोणाला दिला नाही पोलिसांमध्ये, पण तुम्ही केसांना गळा कापलात माझ्या सासूचा. अहो सुरेखा मावशी, माणूस किती पण चालाक असला ना तरी त्याच्या पापाचा घडा एक ना एक ना एक दिवस भरतोच. तुम्ही या सरकारवाड्यातनं निघा आता, बाकी मला काही माहिती नाहीये. सुरेखा म्हणत असते, माझं ऐकून घ्या. अरे ग तायडे, मी तुझ्या पाया पडते, मला अशी बेघर करू नको ग. ती आता सुशीलाच्या पाया पडते आणि म्हणते, तू जिथं मला ठेवशील तिथं मी राहील ग तायडे, तू मला जे खायला देशील ते मी खाईल, पण मला या घराच्या बाहेर काढू नको ग. बिचारी सुरेखा आता गयावया करते, पण वेळ निघून गेल्यावर अशा गोष्टींचा काहीच उपयोग होत नाही. खरं तर युवराजला आणि संग्रामला खूप कसं तरी होतंय, त्यांच्या आईला लाथाडलं जातंय. शेवटी युवराजचा पण जीव होताच ना सुरेखावर. सुरेखासाठी त्यांनी इतकं केलं, पण सुरेखाने मात्र त्याची परतफेड ही अशी केली. सुशीलाबाई तिला असं मागे लाथाडतात आणि म्हणतात, हीच लायकी आहे तुझी, माझ्या पायाला स्पर्श पण करू नकोस तू. आता शांताराम काका बोलतात आणि म्हणतात, बरोबर बोलताय तुम्ही सुशीला देवी, हीच लायकी आहे या बाईची. अजिबात विश्वास ठेवू नका या बाईवरती. ही बाई महाधूर्त आहे, चलाख आहे. ही बाई सापासारखी पलटी मारून कधी बी डसल ना हे तुम्हाला कळणार पण नाही. हिच्यासारखी निर्लज्ज आणि स्वार्थी बाई मी कधीच कुठे बघितली नाही. मी गरीब होतो म्हणून गजराज साहेबांना जाळ्यात अडकवलं, मला सोडलं, माझ्या पोरापासून मला तोडलं, मला जेलमध्ये पाठवलं. अगं बाई, कुठे फेडशील तू हे पाप? आणि आता ह्या वयामध्ये स्वतःच्या बहिणीचा संसार मोडतेस होय? आता सुरेखा आता शांतारामला उत्तर देते आणि म्हणते, हो आले मी इथे कारण मला माझ्या पोराचं भविष्य घडवायचं होतं. आले मी सरकारांकडे माझ्या पोराला घेऊन. तुझ्यासारखा ट्रक ड्रायव्हर माझ्या पोराला काय भविष्य देणार होता? संग्रामला बिचाऱ्याला रडू आवरे ना आता, त्याच्यासोबत खरंच खूप वाईट झालं प्रेक्षकांनो. आता ही सुरेखा म्हणत असते, मी जे काही केलं ते मी माझ्या संग्रामसाठी केलंय, माझ्या पोरासाठी केलंय. संग्राम आता तिचा हात झटकतो आणि म्हणतो, हे बघ काय ग, काय केलं तू, काय केलं हे सगळं, माझा बाप बदलून टाकलं तू. अगं इतका नीचपणा करशील असं वाटलं नव्हतं मला, आता किळस येते ग मला तुझी. पण ही सुरेखा आता संग्रामलाच बेईमान मतलबी म्हणत असते आणि म्हणते, कुठे फेडशील पाप, मलाच बोलतोय. अरे हे मी तुझ्यासाठी केलं रे सगळं, आता मलाच उलटलंय का? मी तुझ्यासाठी एवढी धडपडले, एवढी पापं केली म्हणून तू या सरकारवाड्याचा मालक बनून राहिलायस. आता मात्र संग्राम म्हणतो कोण आहेस तू, मी तुला ओळखत नाही आणि माझा आणि तुझा काही संबंध पण नाहीये. सुरेखा म्हणते कोण आहेस तू, वा रे वा, अरे तुला या सरकारवाड्यावर मी आणलं नसतं ना तर तू भीक मागत फिरत बसला असता, स्वतःच्या आईला धोका देतोयस का रे? संग्राम म्हणतो धोका? मग पिंकी म्हणते आओ सुरेखा मावशी, त्यांनी नाही धोका दिला, धोका तुम्ही दिलाय संग्राम भाऊजींना. प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण आता पुढे हे प्रकरण इथवरच संपलेलं नाहीये. सुशीलाबाई आता पिंकीला म्हणतात ए पोरी, उद्याच्या उद्या पंचायत भरव आणि या बाईला सगळ्या पंचायतीसमोर अख्ख्या गावासमोर मला हिच्या पापाचा पाडा वाचून दाखवायचा आहे, उद्याच्या उद्या सगळ्यांना बोलव. मग पिंकीसुद्धा कबूल होते की हो सासूबाई, भर पंचायतीत यांनी तुमच्यापासून तुमचा हक्क हिरावलाय ना, तुमचा हक्क मी तुम्हाला परत मिळवून देईल. तेव्हा उद्या सकाळी दहा वाजता मी सरकारवाड्यात पंचायत भरवणार आहे आणि या सुरेखा मावशीचा निकाल लावणार आहे. पण प्रेक्षकांनो, संग्रामला आणि युवराजला मात्र या गोष्टीमुळे कसं तरी होतंय. युवराज नक्कीच पिंकीला विरोध करणार पंचायत भरवण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर प्लीज एखादा लाईक करत जावं. इतका एफर्ट देऊन मी तुम्हाला रिव्ह्यू देते. लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.